Good morning मित्रांनो, welcome back to my channel. आज आहे बुधवार आणि 2 दिवस मी ब्लॉग शूट नाही केला कारण की बाबांचं श्राद्ध पण होतं आणि प्रिनेश आजारी पडला आणि आज तो शाळेत पण नाही गेला आहे कारण की त्याला ताप येतो आहे म्हणून. तर मग काय होतं ना, लहान मुलं असं एकदम आजारी पडतं ना तर शूट करायचं बिलकुल हे नाही होत, मन नाही करत. तसंच झालं. तर काल एकदमच जास्त आजारी होता म्हणून मग मी नाही काही शूट केलं. तर आज विचार केला थोडा बरा दिसतोय, खेळतोय म्हणून विचार केला, ताप आहे म्हणून ठेवलं आहे त्याला आज घरी. <coughs> तर आज दिवसभरात काय काय होतं हे तुम्हाला कळेलच, तर ब्लॉग पूर्ण पहा. तर आज मी आहे ना शेंगा बटाट्याची कुकरमध्ये भाजी करणार आहे, सुखीवाली. ती कशी करते ते तुम्हाला दाखवते. खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्हाला माहिती आहे ना मी सोपीच पद्धत दाखवते. तर चला सुरू करूया. बटाटे घेतलेत बरं, हे तिन्ही शेंगा आपल्याला सोलायचे आहेत आणि याचे तुकडे करायचे आहेत आणि बटाट्याची साल काढूनसुद्धा आपल्याला थोड्या मोठ्या फोडी ठेवायच्या आहेत. इथे मी रफली चॉप केलेला एक कांदा आणि एक टोमॅटो आहे ते घालते. आणि इथे मी ना भाज्या कापून ठेवल्या आहेत. हे अशा प्रकारे आपल्याला सालं काढून बटाटे असे चिरायचे आणि पाण्यात घालून ठेवायचे, नाही तर काळे पडतात. हे ना मऊ व्हायला पाहिजे, थोड्या वेळ मऊ होईल, मऊ होऊ द्या. टोमॅटो आणि कांदा एकदम मऊ झाले. आता आपल्याला हे एवढं हे खोबरं आहे, एक वाटी भर असेल आणि याच्यात मी थोडीशी हळद घातली आहे. हां, म्हणजे जास्त खोबरं नको आहे आपल्याला, कारण की याचं वाटण फार कमी आहे, कारण की सुकी भाजी आहे ना त्यामुळे.
1.5 चमचा आपल्याला गोवन मसाला घालायचा आहे. तुम्हाला पाहिजे तो मसाला तुम्ही घालू शकता, ठेवणीतला जो मसाला असेल तुमच्याकडे. आता हे सर्व एकजीव करून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे.
आता मी वाटून घेते हे.
इथे मी 1 चमचा तेल घातलेला आहे कुकरमध्ये. आता आपल्याला यात हिंग आणि कढीपत्ता घालायचा आहे. हे छान फुललं पाहिजे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे आपल्याला. त्याचबरोबर इथे बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो एकत्रच घालायचे आहेत. इथे आपला कांदा टोमॅटो बऱ्यापैकी शिजला आहे. आता आपण हे जे शेंगा आणि बटाटे कापले आहेत ते यात घालूया. आता जे हे वाटण तयार केलं आहे ना ते घालणार आहोत त्यात. आता मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून यात घालायचं आहे. आता हे सर्व एकजीव करायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे सर्व एकजीव करून आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मिनिमम 4 ते 5 शिट्या काढायच्या आहेत.
5 शिट्या काढून घेऊया. मी लावल्या आणि हा सगळा मेस बघा, तो क्लीन करते मी आता.
इथे आपली भाजी तयार झाली आहे. बरं मी यात एक मॅगी व्हेज क्यूब घालते आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घालू शकता, पण ह्याच्यानं टेस्ट खूप छान येते. तर आता हे सर्व एकजीव करायचं आहे आणि हिरवीगार अशी कोथिंबीर आपल्याला भुरभुरायची आहे आणि ही भाजी सर्व करायची आहे. बरं, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. खूप छान लागते भाजी. चपाती भातासोबत खाऊ शकता. तर आजच ट्राय करा.
तर मित्रांनो, फायनली मी फ्री झाली आहे. असं होतं, आज कीर्ती येणार आहे, त्यामुळे माझं जेवण पण पटकन झालं आणि आता मी फ्री आहे. बरं, आमच्या इथे तर गरमी सुरू झाली आहे. तुमच्याकडे काय सुरू झाली आहे का? मुंबईत तर सुरू झाली आहे. आणि तुम्ही कुठून कुठून आहात कमेंटमध्ये नक्की सांगा.
क्यूट क्यूट लोकं आली आहेत आमच्या दारात. एक कुठे गेला काय माहिती, एक अजून एक होता, तीन होते. सगळे क्यूट क्यूट लोक बसली आहेत.
खरो आयलो फोटो ले ना. ही बरी असा, गरमीची बरी न्ही. चल यो यो घालया. तुम्हाला वाटतं मी ओरडत नाही, मी ओरडते याला, खूप ओरडते, ऐकत नाही मग ओरडावत लागतं. किती ती वाट बघितली जाते. ह्याला बघा तुम्ही किती प्रश्न विचारतो, एका टाइमाला किती प्रश्न यायचे.
परत येतो तो.
तुवें तेका परत धाडले न्ही, कितें करतलो आता?
चिप्स हाडटा तो, चिप्स आनी तो.
आवय, आतां तुका तुवें परत तेका धाडले, कितें मनीस रे तूं.
परत येतलो.
तो कामारसून आयलो न्ही आता, तुका लागून परत वचचें पडलें तेका.
चिप्स हाडपाक.
त्यांचे लाड आहेत नुसते लाड. आजारी असल्यावर हे असे फायदे उठवायचे.
कामावर.
तर इथे कीर्ती आलेली, पण मी काही शूट केलं नाही. आणि इथे प्रिनेशने खूप मस्ती केली. तर मित्रांनो, असा होता आजचा भाग. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करो.